मॅडम, इन्कम टॅक्समधून आहोत आम्ही. आम्हाला खबर मिळाली की तुम्ही तुमच्या घरी gold ठेवलेत इलिगली. gold ठेवण्यामध्ये काय प्रॉब्लेम आहे? सगळ्यांच्या घरीच gold ठेवलं जातं. प्रॉब्लेम काय नाही, तुमच्याकडे फक्त त्याचा प्रूफ असला पाहिजे. माझ्याकडे तर कोणताच प्रूफ नाही आहे, पण gold आहे. ॲज पर सेक्शन 69B आणि सेक्शन 115BBE तुम्हाला 78% टॅक्स प्लस 10%ची पेनल्टी भरावी लागणार आहे आणि वरून तुमचा gold पण आम्ही जप्त करणार. सॉरी सर, पण मी gold तर नाही देणार आणि तुम्ही माझा gold सीज नाही करू शकत, because थोडेफार फायदे मला पण माहिती आहेत. नाही काय ना, जस्ट because माझं लग्न झालं आहे, मी 500 ग्राम सोनं घरी ठेवू शकते विदाउट एनी प्रूफ. हां, आणि माझ्या ज्या दोन मुली आहेत फुकटाच्या, ते 250-250 ग्राम सोनं ठेवू शकतात. आणि also my husband, good for nothing, तो पण त्याच्या नावावर मी 100 ग्राम सोनं ठेवू शकते. सो एकूण झाले 1100 ग्राम सोनं, ज्याचं आम्हाला प्रूफ ठेवणं गरजेचं नाही आहे. मॅडम, एवढे कायदे तुम्ही शिकलात कुठून? bekifaayatiवाले फ्रीचं ज्ञान देत आहेत, तुम्ही जाऊन घेऊ शकता.